नमस्कार. आपल्या भारत मातेने अनेक वीरांना जन्म दिला आहे आणि त्यांच्या जन्माने आपली मातृभूमी पावन झाली आहे. आज आपण असे एक शूरवीर महाराजाधिराज श्री छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांची शौर्यगाथा याची माहिती जाणून घेणार आहोत. छत्रपती शिवाजी महाराज भोसले हे एक असे महान भारतीय राजा आणि rannitikar होते, ज्यांनी सोळाशे चौऱ्याहत्तरमध्ये पश्चिम भारतात मराठी साम्राज्याची पायाभरणी केलेली आहे. यासाठी छत्रपती शिवाजी महाराज मुघल साम्राज्याचा शासक औरंगजेबशी लढले. सोळाशे चौऱ्याहत्तरमध्ये त्यांचा रायगडावर राज्याभिषेक झाला होता आणि मग त्यांचे नाव chhatrapati ठेवण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराजांनी त्यांच्या शिस्तबद्ध सैन्य आणि सुव्यवस्थित प्रशासकीय युनिटच्या मदतीने एक कार्यक्षम आणि पुरोगामी प्रशासन राबवले. त्यांनी युद्धशास्त्रात अनेक नवकल्पना आणल्या आणि ganimi kavaची एक नवीन शैली विकसित करण्यात आली. त्यांनी प्राचीन हिंदू राजकीय पद्धती आणि न्यायालय शिष्टाचार व मराठी आणि संस्कृतला सरकारची भाषा घोषित केले. छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी झाला होता. शिवाजी महाराजांचा जन्म शिवनेरी किल्ल्यात झाला. वीर शिवाजी महाराज यांचे नाव शिवाजी भोसले होते. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजी भोसले आणि आईचे नाव जिजाबाई भोसले होते. छत्रपती शिवाजी महाराजांचे वडील विजापूरच्या सुलतानच्या सैन्याचे सेनापती होते. लहानपणी शिवाजी महाराजांना त्यांचे आजोबा मालोजी भोसले यांनी राजकारण आणि युद्धाच्या युक्त्या शिकवल्या. माता जिजाबाईंनी शिवाजी महाराजांना धार्मिक ग्रंथांचे ज्ञान दिले. शिवाजी महाराज जसजसे मोठे होत गेले तसतसे शिवाजी महाराजांवर हिंदू आणि मराठा साम्राज्याला पुढे नेण्याच्या जबाबदाऱ्या वाढत गेल्या. याच जबाबदाऱ्यांमुळे शिवाजी महाराजांची शक्ती आणि बुद्धिमत्ताही वाढू लागली. शिवाजी महाराजांनी वयाच्या सतराव्या वर्षी सोळाशे शेहेचाळीसमध्ये लढाईत भाग घेतला. युद्ध लढताना वीर शिवाजी महाराज यांनी मुर्ला अहमदकडून तोरणा, चाकण, कोंढाणा, ठाणे, कल्याण आणि भिवंडीसारख्या किल्ल्यांवर आपला ताबा केला आणि त्यांचा मराठा साम्राज्यात समावेश केला. शिवाजी महाराजांची शक्ती पाहून आदिलशहा घाबरू लागला. छत्रपती शिवाजी महाराजांचे वडील शहाजी महाराज भोसले हे त्याच्या सैन्यात लष्कर प्रमुख असल्याने त्याने शिवाजी महाराजांना रोखण्यासाठी शहाजींना बंदी बनवले होते. त्यामुळे शिवाजी महाराजांनी अनेक वर्ष आदिलशहाशी युद्ध केले नाही. त्या काळात, त्या वर्षात शिवाजी महाराजांनी आपले सैन्य बळकट केले आणि देशमुखांना आपल्या बाजूने जोडले. त्यांचे लहानपण त्यांच्या आईच्या मार्गदर्शनाखाली गेले. हिंदू महाकाव्य, रामायण आणि महाभारत या त्यांच्या अभ्यासाचा देखील हिंदूच्या मूल्यांचा आजीवन बचावावर परिणाम करण्यात आला. म्हणून त्यांना धार्मिक शिकवणुकीमध्ये खूप रस होता आणि हिंदू संतांच्या सहवासात त्यांना आवडत असे. महाराजांचा जन्म शिवनेरी किल्ल्यावर झाला होता, पण शिवनेरीसोबतच त्यांचे बालपण माहुली आणि पुण्यात गेले होते. शहाजी महाराजांनी संपूर्ण महाराष्ट्राचा कारभार छत्रपती शिवाजी महाराज आणि जिजाबाई यांच्याकडे सोपवून त्यांना पुण्यात पाठवले.
जहांगिरी व्यवस्था दादाजी कोंडदेव आणि शहाजीराजांनी नियुक्त केलेल्या काही निश निष्ठावंत सरदारांची देखरेख करत असे. आई जिजाबाईंप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराजांमध्येही कणखरपणा, देशप्रेम आणि कठीण परिस्थितीतून बाहेर पडण्याचे ध्येय होते. आपल्या आईकडून मिळालेली शिकवण व प्रेरणा महाराजांना स्वराज्य मिळवण्यासाठी प्रेरित करते. स्वराज्य म्हणजे स्वतःचे राज्य आणि आपल्या स्वराज्याचे रक्षण करायचे असेल तर किल्ले हवेत असे त्यांना लहान वयातच कळले. दादाजी कोंडदेव यांच्या मृत्यूनंतर आता संपूर्ण महाराष्ट्राची जबाबदारी छत्रपती शिवाजी महाराजांवर होती. त्यांनी हळूहळू त्यांच्या वयाच्या शूर तरुणांना एकत्र केले. महाराजांनी पुढे हळूहळू पुण्याच्या आजूबाजूचे काही उद्ध्वस्त किल्ले आणि डोंगर काबीज करण्यास सुरुवात केली. तोरणा हा महाराजांचा पहिला काबीज केलेला किल्ला होता. त्यानंतर राजगड आणि हळूहळू एकूण तीनशे साठ किल्ले ताब्यात घेतले. त्यांना तान्हाजी मालुसरे, नेताजी पालकर, कान्होजी जेधे, येसाजी कंक, बाजीप्रभू देशपांडे, बाजी पासलकर आदी दिग्गज व्यक्तींची साथ होती. रायेश्वर किल्ला स्वराज्याच्या शपथेचा साक्षीदार आहे. याच गडावर छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची शपथ घेतली होती. ते फक्त सोळा वर्षाचे असताना छत्रपती शिवाजी महाराजांनी रायेश्वर किल्ल्यावर स्वराज्याचे तोरण बांधले. हिंदवी स्वराज्य स्थापन करू इच्छिणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराज यांनी शूर तरुणांचा एक गट तयार केला, ज्याला त्यांनी मावळा असे नाव दिले. या मुठभर मावळ्यांच्या मदतीने त्यांच्यात धर्मप्रेम निर्माण करून त्यांना स्वराज्याची संकल्पना शिकवली आणि समजावून सांगितली. हिंदवी स्वराज्यासाठी त्यांनी आपले रक्त सांडले. अवघ्या पन्नास वर्षांच्या कालावधीत त्यांनी विजापूर आणि दिल्लीच्या राजांना आपल्यापुढे झुकवले. महाराजांनी हिंदू धर्मातील वेद, पुराणे आणि मंदिरे यांचे रक्षण केले. छत्रपती शिवाजी महाराजांचा विवाह सईबाई निंबाळकर यांच्याशी चौदा मे सोळाशे चाळीस रोजी लाल महाल, पुणे येथे झाला. व्यावहारिक राजकारण चालू ठेवण्यासाठी महाराजांनी एकूण आठ विवाह केले. मराठा सरदारांना एका छत्राखाली आणण्यात महाराजांना यश आले. सईबाई निंबाळकर, सोयराबाई मोहिते, पुतलाबाई पालकर, सकवारबाई गायकवाड, काशीबाई जाधव, सगुणाबाई शिंदे, गुणवंतीबाई इंगळे, लक्ष्मीबाई विचारे अशा महाराजांच्या आठ पत्नींची नावे होय. छत्रपती शिवाजी महाराजांचे पुत्र संभाजी आणि राजाराम होते. याशिवाय महाराजांना काही मुलीही होत्या. सतराव्या शतकात सामान्यतः गडावर किल्लेदारांच्या हातावर राज्य होते असे मानले जात. या वस्तुस्थितीमुळे छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या प्रदेशातील अनेक किल्ले काबीज केले आणि काही नवीन किल्लेही बांधले. छत्रपती शिवाजी महाराजांनी कोंढाणा म्हणजे सिंहगड आणि पुरंदर हे किल्लेही आदिलशहाकडून काबीज करून पुणे प्रांतावर आपले पूर्ण वर्चस्व सिद्ध केले. एवढेच नव्हे तर तोरणा किल्ल्यासमोरील मुरुंबा देवाचा डोंगरही महाराजांनी ताब्यात घेऊन त्याचे नाव बदलवून राजगड ठेवले. आणि हे सर्व छत्रपती शिवाजी महाराजांनी वयाच्या सतराव्या वर्षी केले होते. ज्यावेळी विजापूर राज्य अंतर्गत कलह आणि परकीय आक्रमणाच्या काळातून जात होते, तेव्हा महाराजांनी त्यांची सेवा करण्याऐवजी साम्राज्याच्या सुलतानविरुद्ध रणनीती आखण्यास सुरुवात केली. पुढे मावळ्यांचे सहकार्य छत्रपती शिवाजी महाराजांसाठी अत्यंत महत्त्वाचे ठरले. त्यामुळे विजापूर घुसखोरी आणि मुघल आक्रमणांनी त्रस्त होते. विजापूरच्या सुलतान आदिलशहाने अनेक किल्ल्यांमधून आपले सैन्य काढून घेतले आणि ते स्थानिक राज्यकर्त्यांच्या स्वाधीन केले. आदिलशहाच्या आजारपणाची आता चर्चा होऊ लागली आणि महाराजांनी परिस्थितीचा फायदा घेत विजापूरमध्ये प्रवेश करण्याचे ठरवले. पुढे छत्रपती शिवाजी महाराजांनी विजापूरचे किल्ले काबीज करण्यास सुरुवात केली. छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रथम तोरणा किल्ला ताब्यात घेतला. महाराजांच्या शौर्यामुळे किल्ला काबीज करण्याच्या त्यांच्या हालचालींना वेग आला. त्यामुळे मुघल, निजाम आणि आदिलशाही यांच्यात अराजक माजले होते. म्हणूनच आदिलशहाने सोळाशे एकोणसाठ मध्ये आपल्या दरबारात छत्रपती शिवाजी महाराजांची हत्या करण्याचा निर्णय घेतला. तेवढ्यात अफजल खान नावाचा शिपाई पुढे आला आणि त्याने मा महाराजांना मारण्याची प्रतिज्ञा घेतली. अफजल खान महाराजांचा पराभव करण्यासाठी मोठ्या सैन्यासह निघाला. वाटेत तो हिंदू धर्मातील सर्व मंदिरे उद्ध्वस्त करू लागला आणि गरिबांनाही त्रास देऊ लागला. वाईला पोचल्यावर अफजल खान प्रतापगडाच्या पायथ्याशी बसला होता. भेटायची वेळ झाली. अफजल खान फसवणूक करणारा होता, म्हणूनच महाराजांनी वाघ नखे आपल्या चिलखतमध्ये लपवून ठेवून आई जिजाऊंचे आशीर्वाद घेतले. महाराज अफजल खानला भेटायला गेले तेव्हा महाराजांसोबत जीवा महाल आणि अफजल खानसोबत त्याचा विश्वासू सरदार सय्यद बंडा हा होता. अफजल खानने शिवाजी महाराजांना भेटण्याचा निरोप पाठवला. महाराजांना त्याच्या घातपाती स्वभावाची जाणीव होती. भेटीसाठी कोणतेही हत्यार कोणाकडे नसतील आणि दोन्ही पक्षातील दहा अंगरक्षक असतील अशी अट ठरली. भेटीच्या वेळी अफजल खान वेळेआधीच शामियान्यात पोचला. निःशस्त्र भेटायचे ठरले होते. तरीही अफजल खानने आपल्या अंगरख्याखाली कट्यार लपवून ठेवली होती. अफजल खान कट कारस्थान करून घातपात करेल याचा अंदाज महाराजांना आला होता. म्हणून त्यांनी देखील आपल्या अंगरख्याखाली चिलखत घातले, जिरेटोपखाली शिरस्त्राण घातले आणि मुठीत सहज न दिसणारी वाघनखे लपवली होती. अफजल खानची उंची पुरी देहयष्टी होती. शिवरायांना बघून या शिवबा आमच्या मिठीत असं म्हणत अफजल खानने मिठी मारण्यासाठी त्यांना जवळ बोलावले. महाराजांनी त्याला मिठी मारली. अफजल खानने लपविलेल्या लपविलेल्या कट्यारने छत्रपती शिवाजी महाराजांच्या पाठीत वार केला. महाराज पूर्वीपासून सावध होते. त्यांनीही आपल्या मुठीतील वाघनखे काढून त्याच्या पोटात घुसवून आतड्या बाहेर काढल्या आणि त्याला ठार केले. महाराजांनी बुद्धिकौशलतेने अफजल खानचा वध केला. अफजल खानचा वध बघून सय्यद बंडाने दांडपट्ट्याने महाराजांवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. तोपर्यंत जीवा महालने त्याला ठार करून त्याच्या वाराला निष्फळ ठरविले. त्यामुळे असे म्हणतात की होता जीवा म्हणूनच वाचला शिवा. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पराक्रमाची गाथा ही एवढी सोपी नाही की ती एवढ्या कमी शब्दात मांडता येईल. अफजल खानच्या हत्येनंतर छत्रपती शिवाजी महाराजांची महान कामगिरी पुढे चालतच राहिली. पन्हाळागड, पावनखिंड, सुरतची लूट, पुरंदरचा पट, आग्रा भेट, कोंढाणा किल्ला, मुघल मराठा संघर्ष, आदिलशाह, मराठा इंग्रज, राज्याभिषेक, दक्षिण मोहीम, राज्याभिषेकानंतरच्या अनेक मोहिमा अशा प्रकारच्या मोहिमा आणि उत्तम कार्य आणि पराक्रम छत्रपती शिवाजी हे करतच राहिले. शेवटी मार्च सोळाशे ऐंशीच्या उत्तरार्धात हनुमान जयंतीच्या पूर्वसंध्येला छत्रपती शिवाजी महाराज ताप आणि आमांशाने आजारी पडले आणि तीन एप्रिल सोळाशे ऐंशी रोजी त्यांचे निधन झाले. महाराजाधिराज राजा शिवछत्रपती महाराजांचा विजय असो. धन्यवाद.